पाचपावली पोलिसांची मोठी कारवाई समोर आली आहे. ई रिक्षा चोरी प्रकरणात गुंतलेल्या एका आरोपीला अटक करून त्याच्याकडून तीन ई रिक्षा आणि आठ बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या आहे. ही कारवाई चार ऑगस्ट रोजी करण्यात आली. गस्ती दरम्यान कबाडी लाईन परिसरात एक संशयित इसम प्लॅस्टिकची पोती घेऊन जाताना पोलिसांच्या नजरेस पडला. थांबवण्याचा प्रयत्न करताच तो पळू लागला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्याला पकडले. त्याच्या पोत्यात ई रिक्षाची बॅटरी आढळून आली. चौकशीत त्याने पाचपावली आणि तहसील क्षेत्रातून ई रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली. तहसील पोलीस ठाण्यात यापूर्वी दोन एफ आय आर त्याच्या विरोधात दाखल होत्या. सध्या आरोपीकडून आणखी चोरीच्या प्रकरणाची माहिती घेतली जात आहे. या यशस्वी कारवाईत पोहवा ज्ञानेश्वर भोगे आणि त्यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
मोहम्मद सादिक अन्सारी या फिर्यादी आहे. तो सवारी घेऊन आला. संजय बारच्या बाजूला कमान चौकात गाडी थांबवली होती. थोड्या वेळाने येऊन बघितलं तर ती गाडी दिसली नाही. त्याच्यावरून तीन ऑगस्टला आपल्याकडे पोलीस स्टेशन पाचपावलीला चोरीचा गुन्हा दाखल झाला. त्या अनुषंगाने डीबी पथक टेक्निकल आणि सर्व सीसीटीव्ही फुटेज या सर्व बघून अ, एक मोहम्मद अशफाक अन्सारी हा ताजनगरचा आहे, मदिना मस्जिदजवळ पाचपावली, याला ताब्यात घेतले. विचारपूस करून इंट्रोगेशन केले असता त्याच्याकडून आणखी दोन रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली आणि मालमत्ता डीबी पथकाने जप्त केलेली आहे. टोटल असे एकूण तीन ई रिक्षा आणि आठ बॅटऱ्या, टोटल किंमत चार लाख अठ्ठावीस हजाराचा मुद्देमाल डीबी पथकाने जप्त केलेली आहे आणि त्याला अटक केलेली आहे. चोरी करण्याचं कारण अ, तर न- नशा करायचा आणि त्याला ही याच्या अगोदर पण दोन गुन्हे दाखल आहे. त्याच्यावर अ, यशोधराला पण यापूर्वीचे गुन्हे दाखल झाले. अ, त्या अनुषंगाने आणि अधिक तपास सुरू आहे.